आतापर्यंत तुम्ही आणि मी ऐकत होतो मतदान. आपल्याकडे संस्कृती आहे, दान दिलं का विसरून जायचं, बरोबर? माझ्या भावानं तुम्ही आणि मी दान दिल्यानंतर विसरून जात होतो. त्यामुळे ज्यांना मतदान दिलं होतं, ज्यांना मतदान केलं होतं, त्यांनी तुम्हाला गृहीत धरायला सुरुवात केली. ज्या माणसाकडे बघून तुम्ही मतदान केलं होतं, ज्या माणसाकडे बघून तुम्ही निवडून दिलं होतं, त्यांची साथ सोडून माणसं दुसरीकडे जायला लागली. त्यामुळे यावेळी मतदान फक्त नाही तर हा जसा अधिकार आहे तशीच ती जबाबदारी, हे लक्षात ठेवा. ही जबाबदारी लोकशाही टिकवण्याची, ही जबाबदारी संविधान टिकवण्याची आहे. आणि म्हणून फक्त एवढंच सांगतो, मतदान केंद्रावर गेल्यापासून आतमध्ये जाऊन मत देऊन बाहेर यायला फक्त पाच मिनिटं लागतात, बरोबर? बटन दाबायला तर पाचच सेकंद लागतात, बरोबर? फक्त पाच मिनिटं लागणार आहेत मतदान केंद्रापासून जाऊन आतमध्ये जाऊन मत टाकून परत यायला. पण या पाच मिनिटात एकदा फक्त स्वतःला विचारा की माझ्या कांद्याच्या भावाचा मातीमोल करण्याचं पाप कोणी केलं? माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याचं पाप कोणी केलं? माझ्या दुधाचे दर पाडण्याचं पाप कोणी केलं? माझ्या सर्वसामान्य तरुणाच्या नशिबातली नोकरी हिसकावून घेण्याचं पाप कोणी केलं? माझ्या देशाला धर्मात आणि जातीत वाटण्याचं पाप कोणी केलं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं विचारण्याचा तुमच्या हातातला वेळ आहे पाच मिनिट. आणि या पाच मिनिटात तुम्हाला जाब विचारायचा आहे या प्रत्येक गोष्टीचा. आणि तो जर जाब विचारला, तो योग्य पद्धतीने विचारला तर एवढीच अपेक्षा करतो, शेवटचं वाक्य फक्त लक्षात ठेवा माझ्या भावांनो, माझ्या देशासाठी, तुमच्या कच्च्या बच्चांच्या भविष्यासाठी, या देशाच्या स्वाभिमानासाठी आता बळकट हातांनी स्वाभिमानाची मशाल पेटवून विजयाची तुतारी फुंकायला विसरू नका. एवढंच तुम्हाला कळकळीचं सांगणं देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.